मुलुंड कोर्टामध्ये महिला कोर्ट बार किंवा लेडीज रूमची मागणी ठप्प पडली होती. महिला वकिलांनी आमदार मिहिर कोटेचा यांना प्रत्यक्ष भेट देऊन निवेदन दिले. या मागणीला प्रतिसाद देत मुलुंडचे आमदार मिहिर कोटेचा यांच्या प्रयत्नातून आज नवरात्रीच्या निमित्ताने महिला कोर्ट बारचे उद्घाटन करण्यात आले. आधी श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले, तर आमदार मिहिर कोटेचा यांच्या हस्ते फीत कापून प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. याप्रसंगी माजी नगरसेवक प्रकाश गंगाधरे, कोर्टातील सर्व वकील, महिला वकील तसेच विविध क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. उद्घाटन करताना महिला वकिलांच्या चेहऱ्यावर दिसलेला आनंद पाहण्यासारखा होता. या बारमध्ये महिलांसाठी एसी तसेच आधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आमदार मिहिर कोटेचा यांनी लेडीज कोर्ट बार रूम बरोबरच मुलुंड कोर्ट इमारतीचा लवकरच कायापालट होणार असल्याचंही सांगितलंय.
17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचा वाढदिवसापासून महात्मा गांधीजींचा वाढदिवसपर्यंत आम्ही सेवा पंधरवाडा हे साजरा करतो आणि वेगवेगळे सेवाचे कार्य आम्ही हाती घेतो. बऱ्याच दिवसापासून आपल्या मुलुंड कोर्टाचे महिला ॲडव्होकेट्सची मागणी होती की त्यांना एक बार रूम हवं, तर आज नरेडकोचे मेंबर्स हितेशभाई ठक्कर, कार्तिकभाई ठाकूर व मुलुंडची टीमनी मिळून हे सुंदरसं आपल्याला air condition ladies bar room वास्तू उपलब्ध करून दिलं आहे. मी त्यांचाही अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपण 138चे जे केसेस असतात त्यासाठी मुलुंड भांडूपचे लोकांना मजगाव कोर्ट जावं लागत होतं, तोही वास्तू मुलुंड कोर्टाला हँडओव्हर करायला दिलं आहे. आता कोर्टाच्या ताब्यात आलं आहे आणि अपेक्षा आहे की येणाऱ्या 30-45 दिवसात त्याचं काम करून 138चे पण केसेस आता मुलुंडमध्ये सुनावणी होणार, तर तो एक मोठा दिलासा मुलुंडकरांना भेटला आहे. आणि त्याचबरोबर लवकरच आपला नवीन कोर्ट भवन याची शासकीय मंजुरी आलेली आहे. आता निधी अलॉट होणार आणि त्यानंतर टेंडर प्रोसेस पण सुरू होणार. म्हणजे जे ब्रिटिशकालीन आपला मुलुंडचा कोर्ट होता ते आता आपल्याला भव्य दिव्य अशी नवीन इमारत जिकडे सर्व सोय सुविधा नागरिकांसाठी, ॲडव्होकेटसाठी, जजेससाठी आणि सुंदर कोर्टरूम्स असतील आणि जास्त कोर्टरूम्स असतील, हे सर्व उपलब्ध होणार आहे. म्हणजे एकंदरीत या पूर्ण विभागाची कायापालट होणार आहे. आपल्याला माहिती आहे नवीन महसूल भवनची तर टेंडर प्रोसेस ऑलरेडी चालू आहे, ती निधी अलॉट झालेली आहे आणि त्याचबरोबर आता मुलुंड कोर्टचा पण एक भव्य भवन निर्माण होणार.
उद्घाटनाबाबत प्रतिक्रिया देताना महिला वकिलांनी या पुढाकाराबद्दल आमदार मिहिर कोटेचा आणि तहसीलदार यांचे आभार मानले.
आमदार साहेबांचे आम्ही आभार मानत आहोत, कारण 6 महिन्यापासून आम्ही आहे ना त्यांच्याकडे विनंती केलेली होती आणि त्यांना सारखं सारखं फॉलोअप केल्यानंतर 3 वेळा फॉलोअपमध्ये आम्हाला चौथ्यांदा ना बाररूमचं आम्हाला हे तात्पुरतं आणून दिलेलं आहे, परमनंट नाही, पण त्याच्यात सुखसोयी दिलेल्या आहेत. कारण आता नवीन बिल्डिंग होणार आहे, ती लवकरात लवकर आम्हाला त्याच्यामध्ये खास महिलांसाठी, कारण आता जी येणारी महिला आहे ना, आताची भरपूर महिला आहे, तर ऐसपैस मोठा आम्हाला हवा आहे त्याच्यात परमनंटसाठी.
सर्वात प्रथम मी आमदार साहेबांचे आभार मानते, तसेच तहसीलदार रायण्णवार यांचे देखील आभार मानते. त्यांनी आम्हाला हे महिला बार रूम छोटंसं का असे ना, पण आमचं समस्या जी आहे ती तात्पुरती त्यांनी सोडवलेली आहे.
मुलुंड कोर्टमध्ये आजपासून महिला वकिलांसाठी नवीन आणि आरामदायक कोर्ट बारची सुविधा सुरू करण्यात आली, ज्यामुळे कामकाजाची गती आणि सुविधा दोन्ही वाढणार आहे. विद्या अमृतकार, shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.